PS storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया कथेला. कथेचे नाव आहे फितूर प्रीत वाईल्ड लव, भाग चौथा. लेखिका प्राची सुळे. हातातला फोन सोफ्यावर फेकून त्याने समोर टेबलावर ठेवलेल्या डिशमधून एक चिकन लेग पीस उचलला. एकदा त्या तुकड्याकडे पाहिलं आणि मोठा आ करून त्याचा मोठा लचका तोडला. धूर्त डोळे, ओठावर घाणेरडं हसू ठेवून निवांत लेग पीस खात राहिला. तो तो संग्राम अप्पासाहेब सरंजामे होता. कथा पुढे सुरू. कडी काढून चंदाने दार ढकललं आणि कोमट पाण्याचा टब आत घेऊन आली. मॅडम, या या पाण्यात पाय सोडून बसा, बरं वाटेल. चंदाने टब तिच्यासमोर ठेवत म्हटले. भूमीने तिच्याकडे एक रागाचा कटाक्ष टाकला आणि मान दुसरीकडे फिरवली. आधी मारायचं, मग लागलं का विचारायचं, ह्याला काय म्हणायचं? तिने रागाने विचारले. मॅडम, तुम्ही का त्रास करून घेताय? शांत राहा आणि पाय पाण्यात सोडा पाहू, चंदा पुन्हा म्हणाली. मला तुझ्या शिवा भैयाशी बोलायचं आहे, आत्ता लगेच, भूमी तिला चिडून म्हणाली. हो, बोलावते, पण तुम्ही पाय पाण्यात सोडा तर. चंदाने हार मानली व ती खोलीच्या बाहेर पडली. भूमीला काय चालू आहे कळत नव्हते. तिला पळवून आणले आणि तिची काळजीही घेतली जाते. मग तिला असं पळवून आणलंच का आहे आणि कोणाच्या सांगण्यावरून? भूमी विचार करत होती. दारात कसला तरी आवाज आला आणि ती सावरून बसली. दाराकडे नजर फिरवली. दारात शिवा उभा होता. भूमीने रागाची नजर त्याच्याकडे टाकली. शिवा दोन पावलं चालून आत आला. त्याला पाहून ती रागाने त्याच्यासमोर गेली. मला असं पळून इथे का आणलंय? भूमी त्याच्याकडे जळजळीत नजरेने पाहत बोलली. तरी डोळ्यात पाणी आलेच. मॅडम, तुम्हाला इथे काही त्रास होणार नाही ही गॅरंटी देतो. उद्या तुम्हाला परत पाठवले जाईल, शिवा शांतपणे बोलला.
मॅडम तुम्हाला त्रास होणार नाही, मॅडम काळजी करू नका, मॅडम उद्या परत सोडलं जाईल. अरे हा कुठला खेळ सुरू आहे आणि का? की लपाछपी सुरू आहे? मला लपवून ठेवलंय आणि कोणीतरी शोधत येणार आहे? बोल ना. तुझी बहीण तुझे गोडवे गाते, या वस्तीतला मसिया आहेस हे सांगते. स्त्रियांचा खूप आदर करतोस ना? मग एका मुलीला तिचा काहीही दोष नसताना लग्नघरातून पळवून आणण्याचा कुठला पराक्रम गाजवला आहेस रे तू? अरे जरा तरी विचार केलास माझ्या आयुष्याचा? असं पळवून आणलेल्या मुलीचं काय होतं माहिती आहे? तिच्या घरच्यांची काय अवस्था झाली असेल केला विचार? समाज काय विचार करतो अशा मुलींबद्दल माहिती आहे तुला? माझा होणारा नवरा मला शोधत असेल. किती मोठा माणूस आहे तुला कल्पना नाही आहे. तो तुझ्यापर्यंत पोहोचला तर तू आणि तुझी ही वस्ती नावालाही राहणार नाही. रागाने तिचं सारं शरीर थरथरत होते. डोळ्यात अंगार उतरला होता. ती इतकी रागावली की डोळ्यासमोर अंधारी आली. किंचित ती धडपडली. शिवाने पटकन पुढे होऊन त्याचा हात तिच्या बाजूला हवेत धरला, तिला जराही स्पर्श न करता. हात लावू नकोस मला, दूर हो पापी, दूर हो. एवढं बोलूनही शिवा काहीच बोलला नाही हे पाहून भूमी थकली, दमली. रडत ती खाली जमिनीवर बसली. पलंगाची कड धरून हमसून रडू लागली. तिचं दुःख, आक्रोश पाहून पहाडासारखा शिवा डळमळला, अस्वस्थ झाला. आतापर्यंत मनाविरुद्ध कुठलंच काम त्याने केलं नव्हतं. यावेळी तो हतबल झाला. केवळ त्याच्या लोकांसाठी लढलाही असता, पण त्यासाठी त्याला वेळ हवा होता. काय खरं काय खोटं जाणून घ्यायचं होतं आणि तेवढा वेळ समोरच्याने त्याला दिलाच नव्हता. रातोरात वस्तीला जमीनदोस्त करण्याची धमकी त्याने दिली होती. शिवाने एकदा भूमीकडे पाहिलं आणि तडक तिथून बाहेर पडला. बाहेर भिंतीचा आडोसा घेऊन चंदा उभी होती. तिने भूमी काय बोलली ते ऐकलं आणि शिवा काहीच बोलला नाही याचं दुःखही झालं. ती त्याला चुकीचं समजत होती. तिला सांगावं असं चंदाला वाटलं, पण शिवा ओरडेल म्हणून ती गप्प बसली. भूमीच्या खोलीतून निघून शिवा ताड ताड पावलं टाकत त्याच्या रूममध्ये गेला.
रागाने, दुःखाने तो वेडापिसा झाला. कसलाही विचार न करता भिंतीवर तो मुठींनी प्रहार करत राहिला. वेदना कधीच रागात भस्म होऊन गेल्या होत्या. हाताची चामडी फाटून रक्त येऊ लागले तरी त्याला शुद्ध नव्हती. शरीर आगीच्या ज्वाळेसारखं तप्त झालं होतं. पहिल्यांदाच एक मुलगी त्याला पापी, दुष्ट म्हणाली होती. तिचं दुःख त्याला समजत होते आणि त्या दुःखाला आपणच कारणीभूत आहोत असे मानून तो स्वतःला त्रास करून घेत होता. लालाचं काम घेऊन झालं होतं. त्याने घड्याळात पाहिलं. रात्रीचे 10:30 वाजून गेले होते. दुपारी विचार केल्याप्रमाणे संध्याकाळ टळली, पण त्या शेठचा फोन काही आला नव्हता. आता तोच समोरून कॉल करणार होता. त्याने त्याला कॉल लावला. पलीकडून हॅलो आल्यावर त्यांनी विचारलं, शेठ, त्या मुलीचं? ए, हे विचारायला तू फोन केलास? मी करेन सांगितलं होतं ना? अजून पूर्ण 2 दिवस ती तिथे राहणार, मगच सुटका. परत कॉल करायचा नाही हं? काय समजलास? चल ठेव फोन. शेठ गुरकावला आणि त्याने कॉल कट केला. क्षणभर सुन्न होऊन शिवा त्या बंद झालेल्या कॉलकडे बघत राहिला. तो शेठ काय म्हणाला? अजून 2 दिवस तिला इथे ठेवायचे? पण तो तर काही तासांसाठी बोलला होता आणि आता 2 दिवस म्हणतोय का? शिवा पार गोंधळून गेला. त्या माणसाचं नाव त्याने शेठ म्हणूनच सांगितलं होतं. त्याला शिवाने पाहिलं नव्हते की तो त्याला ओळखत नव्हता. एक माणूस त्याच्याकडे आला. त्याने त्याला भूमीचा फोटो दिला आणि एक चिठ्ठी, ज्यात काम नाही केले तर भयंकर परिणाम भोगावे लागतील अशी जबर धमकी होती. फक्त काही तासांचा प्रश्न आहे आणि हे प्रकरण काय आहे हे नंतर समजून घेता येईल म्हणून शिवा तयार झाला. त्या मुलीला काहीही त्रास होऊ नये म्हणून तिला पळवण्यासाठी त्याच्या माणसांसोबत त्यांनी 2 बायका पाठवल्या होत्या. आणि आता तो माणूस 2 दिवस म्हणाला. आधीच त्या भूमीची परिस्थिती नाजूक झाली होती. ती सारखं रडत होती, ओरडत होती. तिला कसं 2 दिवस सांभाळायचं हाच प्रश्न त्याच्यासमोर होता. त्याच बाजूला ज्याने हे काम करायला सांगून आता जबान बदलतोय त्या शेठसाठी त्याच्या मनात प्रचंड राग भरला. या शेठला जन्माची अद्दल घडवणार त्याने पण निश्चय केला. मग कितीही त्रास झाला तरी बेहत्तर.
खाण्याची इच्छा कोणाचीच नव्हती तरी यशोदा आजीच्या सांगण्याला मान देऊन भास्करराव, निर्मला, पवित्रा खाण्याच्या टेबलावर बसले. आजीही बसली. प्रकाश मामा आणि श्रावणी त्यांच्या घरी गेले. आजीनेच त्यांना पाठवून दिले. प्रकाशचं शेतीचं काम होतं. काही खबर लागली की त्याला कळवलं जाईल असं सांगितले. दुसरा दिवस उजाडला, पण भूमीचा अजूनही पत्ता लागला नव्हता. निर्मलाची अवस्था खूप वाईट होती. शेवटी आई होती ती. भास्कर, संग्राम काय बोलला? आजीने विचारले. आई, त्यांनी अप्पासाहेबांनी माणसं कामाला लावली आहेत भूमीला शोधायला. आज रात्रीपर्यंत भूमी घरी असेल असे ते म्हणाले. स्वतः शोध घेणार आहेत, भास्करराव म्हणाले. तसं झालं तर देवच पावला म्हणायचा, आजी बोलली. त्यांनी आपल्याला तब्येतीची काळजी घ्यायला सांगितली आहे. त्यांना लग्न भूमीशीच करायचे आहे. आज वाट बघणार, नाहीतर उद्या पोलिसात जाणार मी आई, भास्करराव दुःखाने बोलले. हो, जाच तू, पोलीस बरोबर शोधून काढतील, आजी म्हणाली. तरणीताठी पोर अशी दोन दोन दिवस घराबाहेर, कुठे आहे, कशी आहे काहीच माहीत नाही. समाजात छी थू होईल, तोंड दाखवायला जागा राहणार नाही. अशा मुलीशी कोण लग्न करेल? संग्रामराव तरी करतील का? निर्मलाने भयंकर वास्तव दाखवले. काही क्षण कोणीच बोललं नाही आणि त्या शांततेचा भंग झाला त्या आवाजाने. सगळ्यांनी त्या दिशेला पाहिलं. बंगल्याच्या दारात संग्राम उभा होता आणि सोबत उर्मिला, त्याची आई. उर्मिला गुस्सात आहे हे समजत होते. दोघांना पाहून भास्करराव नाश्ता सोडून उठले. या वहिनीसाहेब, या संग्रामराव, ते हात जोडून बोलले. निर्मला व पवित्राही उठल्या. उर्मिलाने देसाई कुटुंबाकडे पाहिलं, मग संग्रामकडे बघितलं व रागात जाऊन सोफ्यावर दबकन बसली. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सर्वथा सुरक्षित. कथा कॉपी करण्यास, कुठल्याही प्लॅटफॉर्मवर टाकण्यास सक्त मनाई आहे. कथा लिखित व आवाज प्राची सुळे. कथेला हाईप करायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.